सर्व भाविक भक्त उठून उभा राहिलेले आहेत. सर्वांना तांदूळ द्यायला चालू आहे. महालक्ष्मी मंदिर शिरसाव या ठिकाणी ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि आरती चालू आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून गावातील सर्व ठिकाणी राहणारे लोक गावाकडे येतात. जे कोणी बाहेरगावी असतात ते पण या दिवशी आवर्जून गावाकडे येतात. हे शेवटचं झाल्यानंतर पुन्हा गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन दिलं जातं. आज विशेष म्हणजे आज या नवरात्रीच्या उत्सवामध्ये पहिल्यांदाच गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन दिलं जातं ओटी भरून झाल्यानंतर. थोड्याच वेळामध्ये दर्शन चालू होतं आता. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आलेले आहेत. उद बोला उद जयघोषामध्ये दर्शन चालू झालेलं आहे. धन्यवाद वहिनी. आता यानंतर आराधी ही आरती होणार आहे. आराधी मंडळ थोड्याच वेळामध्ये आपली देवीची आरती सादर करणार आहे. आराधी मंडळाची आरती चालू झालेली आहे.
गावातील व बाहेरगावतील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की गावातील व सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की मध्ये भरपूर प्रमाणात दूर झालेला आहे. समोरचा माणूस ही ओळखू नाही, त्यामुळे सर्वांनी सावकाश शिस्तीत दर्शन घ्या. वेळ राहू द्या दर्शन घ्यायला, सावकाश शिस्तीत दर्शन घ्या सर्वांनी. ढकलाढकली करू नका, पाय घसरून पडू शकता. आत मंदिरात समोर उभा माणूस सुद्धा ओळखू नाही. लोक तुळजापूरला 4-4 तास बारीला थांबते ती. आपण फक्त एक तासभर थांबायचे. सर्वांनी शिस्तीत दर्शन घ्या. मंदिरातला पूर कमी झाल्यावर दर्शनाला या. मंदिरच्या मुख्य गाभाऱ्यात भरपूर दूर झालेला आहे. बाहेर काहीच ओळखू नाही, तरी गावातील बाहेर बाहेरगावच्या भाविक भक्तांनी
खूप मोठ्या प्रमाणात ओमचा धूर झालेला आहे.
दर्शन करण्यासाठी सहकार्य करावे. लोक 4-4 तास बाहेर देवस्थानला थांबते दर्शन घेण्यासाठी. आपण तासा 2 तासांनी दर्शन घ्यावे. गर्दी कमी होती, दूरी कमी होते.
पंचक्रोशीतील भाविक आज या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भरपूर जण आलेले आहेत. मंदिराच्या गाभारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात धूर झालेला आहे, त्यामुळे शिस्तीत दर्शन घ्यायला चालू आहे. उद उद उद.
गाभाऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दूर झालेला आहे आणि गर्दी पण खूप झालेली आहे. आज जवळपास गावातील सर्व नेते मंडळी तसेच जे प्रतिष्ठित नागरिक आहेत ते पण आवर्जून गावाकडे या दिवशी देवीची ओटी भरण्यासाठी येतात. प्रत्येकजण आपापल्या घरचं काही ना काही धान्य घेऊन आज या होमामध्ये टाकण्यासाठी घरून घेऊन येतात. होमाला फेरी मारून नंतर गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला जातो. उद बोला उद या जयघोषामध्ये मंदिरामध्ये एकदम भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. तसेच महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे. बाजूला सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मंदिर प्रशासनाकडून दूर जास्त असल्यामुळे एका लाईनमध्ये दर्शन घेण्याची विनंती करण्यात येत आहे. आजच्या दिवशी गावातील बरेच आपले बालमित्र पण भेटत आहेत. खूप मोठ्या पूर झालेला आहे आणि भाविकांची गर्दी पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण पण थोड्या वेळाने मग गाभाऱ्यामध्ये जाणार आहे, पण गर्दी जास्त असल्यामुळं आपण काही वेळानंतर गाभाऱ्यामध्ये दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत.
हॅलो, सगळ्यांनी व्यवस्थित दर्शन घ्या, गर्दी करू नका.
प्रशासनाकडून वारंवार सूचना देत आहेत की व्यवस्थित दर्शन घ्या.
आणि एक महत्वाची एक सूचना आहे की पावसापायी सरपण ओलं होत आहे, ही धुराडी जी झालेली आहे ते मंडपाला सोनं करणे त्यांनी व्यवस्था ताबडतोब अंमलात आणावी, ही नम्रतेची विनंती आहे.
ज्याला कोणाला त्रास होत आहे असे भाविक थोड्या वेळानंतर येत आहेत दर्शन घेण्यासाठी. तुला येम किती 4 वेळेस फोन लावला आहे? हा, 4 वेळेस फोन लावला, फोन कुठे आहे? त्याला विचार द्यायला उद्या उम्याला विचार. 10 वेळेस फोन लावला घरी ये म्हणून यायला, आलं नाही कोणी तर मग यायचंय घरात. उद उद एक भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे या ठिकाणी. प्रत्येक जण नैवेद्य वगैरे घेऊन आपल्या मंदिरामध्ये येत आहेत देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. आज एक सण उत्सव सर्व शिरसावकर साजरा करतात. प्रत्येकजण आपल्या घरचे काही ना काही घेऊन येऊन होमामध्ये दान करण्यासाठी घेऊन येत आहेत. कोणी फळं वगैरे घेऊन आपल्या शेतामध्ये बांध कोणी लावले असेल ते पण फळं घेऊन येत आहेत.
जानू चोबे, जानू चोबे मी तिकडे यायचं आहे का घराच्या दारात? जानू चोबे.
होमाला प्रदक्षिणा घालून नंतर गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला जातोय. उद बोला उद या जयघोषणामध्ये मंदिर एकदम भक्तिमय झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आपण थोड्या वेळानंतर गर्दी कमी झाल्यानंतर तुम्हाला गाभाऱ्यामध्ये जाऊन देवीची मूर्तीचे दर्शन घडवून आणणार आहे. धन्यवाद. महिलांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी थोड्या वेळानंतर यायचंय, सध्याला गर्दी खूप आहे.
पलीकडे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तर सर्व भाविक भक्त महाप्रसाद घेण्यासाठी एका ठिकाणी बसून घेतलेला आहेत. खूप मोठ्या प्रमाणात होम हवन झालेलं आहे. दोरांचा प्रचंड दोरामुळे पूर्णपणे अंधुक झालेलं दिसत आहे. झालं का भाऊ दर्शन? धन्यवाद मित्रांनो, थोड्यानंतर भेटू आपण.